सम्मा संबुद्धो.
या ठिकाणी धम्मवंदनेच्या कार्यक्रमाला सुरुवात करताना भंतेजी दीप प्रज्वलित करून या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात करताय. महात्मा ज्योतिबा फुले यांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. प्रतिवर्षीप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या वतीने या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संयुक्त जयंती महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे. कार्यक्रमाला भंतेजी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांनी दीप प्रज्वलित करून
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. या ऐतिहासिक महापुरुषांचा आज 134व्या जन्मपर्व प्रवासामध्ये उभ्या विश्वभरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे विचार यांच्याशी सुज्ञ परिचित आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रभावित झालेला समस्त विश्वभरातला वर्ग आपल्या समान समग्र जगभरात बाबासाहेब आंबेडकरांच्या लाईफ अँड मिशन, जीवन आणि कार्य या ऐतिहासिक शब्दांवरती वर्षभरातून पुनश्च एकदा जन्मप्रवासाचा दिवस येतो. आपण ज्या ज्या कार्यक्षेत्रात कार्यरत आहात, जिथे आपण उभे आहोत, त्या प्रत्येक ठिकाणी पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मरण व्हावं ही बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना जाणलेल्या प्रत्येक माणसाची भावना, इच्छा आणि श्रद्धा आहे. Doesn't matter they are Hindu, doesn't matter they are Muslim, doesn't matter they are Parsi, Jain, Buddhist, non-Buddhist, all people, they are ready to accept the Babasaheb Ambedkar's life and mission. Every year, this year new for me. हे प्रत्येक वर्ष आपल्यासाठी नवीन आहे असं आपल्याला वाटतं. जयंती गेल्याही वर्षी झाली, त्याच्या अगोदरही झाली, 125वां वर्ष केलं, 100वां वर्ष केलं, 134वां वर्ष करत आहोत, 150 वर्ष होईल, 200 वर्ष, हे होतच राहील. प्रत्येक वर्षाचा दिवस आपल्यासाठी आज नव्याने आला आहे असं वाटतं. याचं कारणच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन आणि कार्य इतकं विशाल अथांग आहे की प्रत्येक वर्षाला नव्याने काही समजून घेण्याचा प्रयत्न केला तर आपले अनेक जन्म जातील, बाबासाहेबांचं जीवन आणि कार्य मात्र कधी संपणार नाही. म्हणून आपल्याला प्रत्येक वर्ष हे नवीन वाटतं, कारण प्रत्येक वर्षात काहीतरी नवीन समजून घेण्याची आपली तयारी आहे. त्यालाच आपण म्हणतो अपरिचित असलेले डॉक्टर आंबेडकर 2025मध्ये मला समजले पाहिजे. As a authentic follower of the Doctor Babasaheb Ambedkar, we should know the unknown Ambedkar. अपरिचित बाबासाहेब, अनभिज्ञ बाबासाहेब, मला न समजलेले बाबासाहेब. 2025मध्ये मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक जीवन पैलू समजून घेण्याचा संकल्प करतो. आणि म्हणून सारे आपण कर्मचारी, अधिकारी, जेवढे या पोईसर आगारामध्ये आपण काम करत आहात, कष्ट करत आहात, परिश्रम करत आहात आणि दररोज लोकांची सेवा करत आहात, ती तुमची ड्युटी असेल, नोकरी असेल, परंतु कळत नकळत तुमच्या हातून दररोज लोकांची सेवा होत आहे. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी लोक प्रवास करतात आणि त्याला सर्वात मोठं निमित्त तुमचं काम, तुमचं कर्तव्य, तुमची सेवा जिथे असेल, बॅक ऑफिसमध्ये असाल, तुम्ही वाहक असाल, तुम्ही चालक असाल, तुम्ही गॅरेजमध्ये असाल, तुम्ही साफसफाई करण्यामध्ये असाल, तुम्ही अधिकारी असाल, छोट्या वर्गाला असाल, तुम्ही प्रवर्गातल्या भागाप्रमाणे तुम्ही क्लास 1च्या वर्गात काम करत असाल, कुठेही करा, पण शेवटी तुमच्याकडून सेवाच होत आहे. सेवा करता करता ही सेवा करण्याचं भाग्य ज्या माणसामुळे मला मिळालं त्या महापुरुषाच्या जीवन प्रवासाला वर्षभरातून एकदा जिथे आम्ही कार्य करत आहोत त्या कार्यक्षेत्रात संघटित होऊन, हा फार मोठा शब्द आहे, भले 5 लोक असा, बाबासाहेब म्हणाले जिथे कुठे तुम्ही आहात, काम करता, व्यवसाय करता, कार्यरत आहात आणि ते काम आणि कार्य करीत असताना संघटित रूपाने, एक संघ रूपाने जेव्हा तुम्ही एखाद्या कार्याला पूर्णत्व देण्याचा संकल्प करता तेव्हा संघटित आणि एक संघ केलेल्या संकल्पातून तुमच्यासाठी काहीतरी प्रत्येक वर्षी जयंती नवीन संदेश घेऊन येत आहे. 2024मध्ये 133व्या जयंतीच्या निमित्ताने अपरिचित असलेले बोधिसत्व मी कसे समजून घेतले आणि 2025मध्ये 134व्या जयंतीच्या निमित्ताने पुन्हा एकदा अजूनही मला न समजलेलं बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य, भाषण, लिखाण, नियोजन, त्याग, आचरण, ध्येय, दृष्टिकोन, भाषा, विषय, प्रकांड पांडित्य लाभलेलं महान विद्वान बोधिसत्व हे त्यांची विचारसरणी ती अथांग समुद्रासारखी आहे. त्याला मोजताच येत नाही, त्याचं मोजमापच नाही. ते असीम आहे, ते अनंत आहे, अमर्याद आहे. जेवढे म्हणून बाबासाहेब समजून घेण्याचा तुम्ही दररोज संकल्प कराल, पुन्हा एकदा नव्याने बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला दिसून येतील. आज या घडीला, या क्षणाला ज्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं जीवन आणि चरित्र समजून घेतलं त्यांना आपण निमंत्रित करता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरित्र प्रवासातलं सर्वात प्रभावी वाक्य की बौद्ध धम्माचा स्वीकार करण्याचा संकल्प आपण करत आहोत, तर उद्या समग्र भारतवर्षातील साऱ्या जाती धर्माचे लोक या कार्यकृतीला साधुवाद देतील. साधुवाद म्हणजे ॲक्सेप्टन्स.
बाबासाहेब आंबेडकरांनी उचललेलं पाऊल, घेतलेला निर्णय या देशाच्या इतिहासातला सर्वात अत्यंत प्रभावी निर्णय म्हणून बाबासाहेब म्हणतात, या देशातले हिंदू बांधव, मुस्लिम बांधव, जैन बांधव, ख्रिश्चन बांधव, बौद्ध अबौद्ध बांधव आपल्या या निर्णयाची प्रशंसाच करतील. कारण डॉक्टर आंबेडकर ज्यावेळेला विचार करत आहेत की नव्याने या देशाला काय देऊ, तर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐतिहासिक धम्मक्रांतीच्या निर्णयाला त्या काळातील काही विद्वान लोकांनी नकारात्मक मूल्यांकन करताना म्हटलं की डॉक्टर आंबेडकर काय नव्याने करत आहात, पुन्हा एकदा एक नवीन धर्म या देशावर लादत आहेत. याला उत्तर देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोधिसत्व अवस्थेत काय उत्तर देतात की बौद्ध धम्माच्या विचाराचा स्वीकार करून जेव्हा नव्याने एका प्रकाशाचा मी शोध लावत आहे, तर याचा अर्थ पुन्हा एक नवीन धर्म या देशाला देत आहो असे कधीही होत नाही. बाबासाहेब म्हणतात, so this all word is belong to पूजनीय बाबासाहेब, not me. हे माझे शब्द नाही, हे माझ्याशी संबंधित नाही, हे थेट पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या शब्दाला उच्चारण करताना म्हणतात की बाबासाहेब तथागताच्या विचाराने प्रभावित झालेलं बोधिसत्व अवस्थेतलं रूप जेव्हा एका नवीन प्रकाशाचा शोध घेते आणि हे अंतिम सत्य आहे असं स्वतः अनुभवते आणि या सत्याचा स्वीकार हजारो लाखो करोडो लोक जेव्हा घेतील तेव्हा त्या साऱ्या लोकांचं कल्याण होणार आहे. हा माझा विश्वास आहे, दृढ विश्वास आहे. बुद्धाच्या दिशेने जाऊया. जर कोणी बुद्ध दिशेकडे जाताना या कृतीला नव्याने अजून एक धर्म देत आहो असे म्हणत असतील तर त्या साऱ्या लोकांना माझे निक्षून उत्तर आहे. बाबासाहेब म्हणतात की या देशाला मी असं काही देत आहे की जे या देशात नाही. बघा शब्द किती प्रभावी आहेत. मी या देशाला असे काही प्रदान करत आहे, देत आहे की जे या देशातच नाही. देशात जाती अनंत आहेत, देशात धर्म अनंत आहेत, देशात पंथ अनंत आहेत, देशात वंश अनंत आहेत. जाती, धर्म, पंथ, वंश, परंपरा, भेदाभेद हे सारच आहे.
इथे नाही काय? तर बाबासाहेब म्हणतात धर्म आहे, पण धर्मातली माणुसकी नाही. बुद्धाचा विचार स्वीकारून मी या देशाला देशाच्या आचरणात नसलेली माणुसकी प्रदान करत आहे. माणुसकी हाच केवळ बौद्ध तत्वज्ञानाचा केंद्रबिंदू आहे, मध्यांक आहे, मध्य आहे. माणुसकी, humanity. Message of the humanity raised by the Buddha, and humanity is a philosophy of Buddha, and philosophy of Buddha is humanity, nothing else. If you want to define Buddhism in one sentence, एकाच वाक्यात बुद्ध धर्माची व्याख्या करायची असेल तर बाबासाहेब म्हणतात माणुसकीची स्थापना करणारा मार्ग म्हणजे बुद्ध तत्वज्ञान. मार्ग, पटिपन्नो, मार्ग, it's a way, not my religion. जे बुद्धांनी म्हटलं तेच पुढे अशोकांनी म्हटलं, जे अशोकांनी म्हटलं तेच पुढे बाबासाहेबांनी म्हटलं, जे बाबासाहेबांनी म्हटलं आता आपण तेच म्हणूया. एक सूत भरे बदल नका करू. माणुसकी हरवलेला सम्राट, सेवा नाही, समर्पण नाही, मैत्री नाही, करुणा नाही, दया नाही, क्षमा नाही, क्षीलता नाही, केवळ हत्या, केवळ अतिक्रमण, केवळ लढाई, या साऱ्या प्रभावाने मला जग जिंकायचं आहे या एका विचाराने बेभान झालेला माणूस. साता समुद्राच्या पलीकडे जर एखादा योद्धा असेल तर मी तिथेही जाईल, त्याचा पराजय करेल, नामोहरम करेल, त्याला हरवेल, पण मला आता प्रतिस्पर्धी नको आहे, कारण मी सम्राट चक्रवर्ती आहे. चक्रवर्ती या शब्दाचा अर्थ ज्याला कोणी प्रतिस्पर्धीच उरला नाही, चक्कावती, चक्रवर्ती आहे तो. चारही दिशाला, पूर्वेला जा, पश्चिमेला जा, दक्षिणेला जा, उत्तरेला जा, केवळ माझी पताका दिसावी असं म्हणून ज्या माणसाचं चित्त बेभान झालं आणि ही पताका स्थापित करण्याकरिता त्याला असे वाटले की केवळ कत्तल करणे, मारणे, युद्ध करणे, लढाई करणे, एकमेकावरती कुरघोडी करणे, हक्क गाजवणे, ऐकत नसेल तर मारून टाकणे हाच एक मार्ग आहे.
म्हणजे समग्र जंबुद्वीपाच्या मातीमध्ये केवळ हत्या करणे आणि जग जिंकणे एवढाच विचार उरलेला असताना कोणीतरी एक सुंदर गाथा म्हणत म्हणत त्या राजाच्या बाजूने जात आहे. नहीं वेरेन वेरानी समंतिधं कुदाचनं अवेरे नच्च समत्ती एस धम्मो सनंतनो एस धम्मो सनंतनो. म्हणत आहे, वैरत्वाने वैरत्वाला नष्ट करताच येत नाही. नहीं वेरेन वेरानी, वैरत्वाने वैरत्वाचं शमन होतच नाही. अवेरे नच्च समंती, अवैरत्व, अवैरत्व म्हणजे मैत्री, करुणा, उदात्त भाव, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा, अनंत करुणा, अनकंडिशनल लव, बिना अटी शर्तीचं प्रेम म्हणजे करुणा. तू केवळ माझ्या जवळचा आहे म्हणून मी प्रेम करतो, याला बुद्धाने करुणा म्हटलेले नाही. तू माझ्या धर्माचा आहे म्हणून मी तुझ्यावरती मैत्री करतो, याला बुद्धाने करुणा म्हटलं नाही. तू मला मानतो म्हणून मी तुझ्यावर करुणा करतो, याला बुद्धाने करुणा म्हटलं नाही. तू माझा ऐकतो म्हणून तू माझा मित्र, असं म्हणून बुद्धाने मैत्रीची व्याख्या केलीच नाही. अनकंडिशनल लव, बिना अटी शर्तीची मैत्री, करुणा, जिव्हाळा, प्रेम, आपुलकी. जे मला मानत आहेत त्यांच्याबद्दलही मी प्रेम करतो, ते नैसर्गिक आहे कारण ते मला मानतात. आता बुद्ध इथे उलट विचार करतात, जे मला मानतच नाही, as a being authentic follower of the Buddha philosophy, I have to accept all enemies views. माझ्यावर वैरत्व करणाऱ्या लोकांचे सारे वैरत्व भाव मी स्वीकारतो आणि त्याच्यावरही मैत्री करतो. त्यालाही प्रेम मिळू दे, त्यालाही करुणा मिळू दे, त्यालाही अनंत सुख मिळू दे. याचाच अर्थ बुद्ध मित्रावर मैत्री करा आणि शत्रूवरही मैत्री करा, तरच तुमच्यातला क्रोध नष्ट होईल. जे केवळ मित्रावर मित्रत्व करतात आणि शत्रूवर केवळ शत्रुत्व करतात, बुद्ध म्हणतात इथे शत्रुत्व कधी शमणार नाही, ते वाढत जाईल, ते वाढत जाईल आणि एक दिवस येईल त्या शत्रुत्वाच्या भावनेत तुमच्या जीवनाचा अंत होईल, पण शत्रुत्व कधी संपणार नाही. वेरेन वेरानी, एक युद्ध जिंकलं दुसरं जन्माला आलं, दुसरं युद्ध जिंकलं तिसरं जन्माला आलं, तिसरं युद्ध जिंकलं चौथं. राजा सम्राट म्हणतो की किती लढाई लढू, हजारो लाखो लोकांची कत्तली केली. या कलिंगाच्या युद्धात नदीतल्या पाण्यासारखं रक्त वाहत आहे आणि एवढा मोठा विजय मी प्राप्त केला, पण अजूनही मला राजा झाल्यासारखं का वाटत नाही आहे? हा आक्रोश कसला, हे भय कसलं, हा व्यापात कसला, हे रुदन कसलं, हे अनंत कोटीचं दैन्य कसलं? तर कोणीतरी सांगते की राजा, तुमच्याच तलवारीच्या घाताने अनंतांच लोक आणि सखे लोक निघून गेलेत, त्यांच्या विरहाने तुमचा समाज आक्रोश करत आहे. या आक्रोशाचं कारण तुमचं युद्ध आहे, आक्रोशाचं कारण तुमची लढाई आहे, आक्रोशाचं कारण तुमचा क्रोध आहे, आक्रोशाचं कारण तुमचं जिंकणं आहे, आक्रोशाचं कारण दुसऱ्याला दुःख देणं आहे. आक्रोशाचं कारण काय आहे? सारे लोक आक्रोश करत आहे, जिंकलो मी, मी सम्राट चक्रवर्ती झालो, मग हा आक्रोश कसला? तर तुमच्या सम्राट चक्रवर्ती होण्याचा परिपाक, इम्पॅक्ट ऑफ your कर्मा, हा आक्रोश तुमच्याच ध्येय धोरणातून तयार झाला आणि युद्धात मारल्या गेलेल्या अनंत प्रिय लोकांच्या विरहाचा लोक आक्रोश करत आहे. अशोक म्हणतात की हे असहनीय आहे, माझ्या कानावरती ते टोचत आहे, हा आक्रोश बंद करा, हा आक्रोश संपवून टाका, हे माझ्या कानावरती येऊ देऊ नका. तेव्हा त्यांचेच लोक म्हणतात की हा आक्रोश थांबणार नाही, लाखो लोकांची कत्तल झाली आहे राजा, त्यांचाही आक्रोश थांबवायचा असेल तर त्यांना सुद्धा तुम्हाला संपवावंच लागेल. आणि तेवढ्यातच त्यांच्या कर्णपटलावरती हे अनंत सुंदर गाथा पडते, नहीं वेरेन वेरानी समंतिधं कुदाचनं अवेरे नच्च समंती एस धम्मो सनंतनो एस धम्मो सनंतनो. आणि हे गाथांचा तरंग ऐकता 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 सम्राट चक्रवर्ती राजाच्या अनंत कर्णपटलावरती कर्कश जो आवाज येत होता आता तो मधुर झाला. राजा सम्राट अशोक म्हणतो की एवढ्या वेळापर्यंत माझ्या कानावरती कर्ण कर्कश आवाज येत होता, त्याच्यातून हे मधुर सूर येत आहेत, ते ऐकता ऐकता अनंत शीतलता मिळते. कोण आहे ते? कोणीतरी सांगितलं की तो तथागतांचा भिक्खू आहे. तो तथागताचा भिक्खू काषाय वस्त्र परिधान करून इथून जाता जाता बुद्ध आपली गाथा दिली, त्या धम्मपदाच्या गाथेला म्हणत आहे, नहीं वेरे न वेरानी समंतिधं कुदाचनं अवेरे नच्च समंती. राजा अशोक म्हणतात की हे ऐकता ऐकता जर एवढं शांत वाटत आहे तर त्या भिक्खूला परत बोलवा.
त्या भिक्खूला परत बोलवा. आता राजा म्हटल्यानंतर कोण येणार नाही. राजाच म्हणत आहे तर भिक्खू येईल, सैनिक येईल, प्रधान येईल, राजाला जे पाहिजे ते मिळेल, कारण तो राजा आहे. त्या भिक्खूला, त्या साधूला परत बोलवा, मला ती गाथा पुन्हा ऐकायची आहे. आणि ते भिक्खू परत येतात आणि पुन्हा त्या राजाला इच्छा उत्पन्न होते की तुम्ही काय म्हणत होतात. तर ते भिक्खू म्हणतात, एवं मे सुतंग ये मैंने सुना है. राजा, this word is not belong to me, this Buddha gatha is only belong to the Buddha.